तर माझ्या घरात पाच भाषा बोलल्या जातात. आई वडिलांची दूरदृष्टी म्हणून मी उर्दू शिकलो, ही सहावी भाषा. गुजराती शिकलो, गुजराती नाटकातनं कामं केली. माझ्या घरात पाच भाषा बोलल्या जातात.
वीस हजार किलोमीटर गेला
वडील माझे तामिळ, आई कर्नाटकातली,
त्या समाज आमची सोय कशी होईल याचा
मित्र परिवार मराठी, हिंदी, इंग्लिश शाळेत होतो त्यामुळे इंग्रजी, अशा पाच भाषा माझ्या घरात बोलल्या जात होत्या, जातात.
मला हे सांगायला अभिमान सुधारलेले आहोत.
त्याच्यानंतर मला या क्षेत्रात काहीतरी करायचंय म्हणून आई वडिलांची दूरदृष्टी म्हणून मी उर्दू शिकलो, ही सहावी भाषा.
आम्हाला आहे की सकाळी तो मग त्यांचं कुटुंब
त्याच्यानंतर हेमल ठक्कर, जेडी मजेठिया, आतिश कपाडिया, विपुल शहा यांच्याबरोबर काम केलं म्हणून गुजराती शिकलो.
जेव्हा आपण
आणि इतकंच नाही तर गुजराती नाटकातनं कामं केली.
मागणी करू
तर माझ्या घरात पाच भाषा बोलल्या जातात.
वीस हजार किलोमीटर गेला
वडील माझे तामिळ, आई कर्नाटकातली,
त्या समाज आमची सोय कशी होईल याचा
मित्र परिवार Marathi, हिंदी, इंग्लिश शाळेत होतो त्यामुळे इंग्रजी, अशा पाच भाषा माझ्या घरात बोलल्या जात होत्या, जातात.
मला हे सांगायला अभिमान सुधारलेले आहोत.
त्याच्यानंतर मला या क्षेत्रात काहीतरी करायचंय म्हणून आई वडिलांची दूरदृष्टी म्हणून मी उर्दू शिकलो, ही सहावी भाषा.
आम्हाला आहे की सकाळी तो मग त्यांचं कुटुंब
त्याच्यानंतर हेमल ठक्कर, जेडी मजेठिया, आतिश कपाडिया, विपुल शहा यांच्याबरोबर काम केलं म्हणून गुजराती शिकलो.
जेव्हा आपण
आणि इतकंच नाही तर गुजराती नाटकातनं कामं केली.
मागणी करू.